महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात शासन निर्णयात कोणताही बदल केला जाणार नाही, असे आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले. वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणाऱ्या महिलांनाच या योजनेचा लाभ मिळेल, असे आदिती तटकरे म्हणाल्या. काही अर्जांच्या बाबतीत आम्ही पडताळणीची प्रक्रिया करत असल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले. लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी करून त्यातील महिलांची संख्या कमी करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात होता. लाडक्या बहिणीसंदर्भात नियम बदलले जाणार असल्याच्या अफवा पसरवल्या जात होत्या. या सर्व प्रश्नांवर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी भाष्य केले आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर त्या प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या. लाडकी बहीण योजनेसंदर्भात कुठलाही बदल केला जाणार नसल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. मात्र पुनर्पडताळणी केली जाणार असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. आदिती तटकरे पुढे म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो शासन निर्णय काढण्यात आलेला आहे त्यामध्ये कोणताही बदल केला जाणार नाही. वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणाऱ्या महिलांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. सध्या सरसकट छाननी केली जाणार नाही. केवळ शासकीय अधिकाऱ्यांनी ज्या अर्जाबाबत तक्रार दिली केवळ त्या अर्जांची पडताळणी करणार असल्याचे आदिती तटकरे यांनी सांगितले. मात्र आपण कुठेही विनाकारण लाभार्थ्यांची पडताळणी करणार नाही. मात्र उत्पन्नात वाढ झाली असेल, अडीच लाखाच्या पुढे लाभार्थ्यांचे उत्पन्न गेले असेल तर ती महिला या योजनेसाठी पात्र राहणार नाही. काही महिलांनी ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन अर्ज केले होते. काही महिलांचे लग्नानंतर राज्याबाहेर स्थलांतर झाले आहे. चारचाकी वाहने ज्यांच्या नावावर असतील आणि तरी देखील ज्यांनी अर्ज केला असेल त्यांच्या नावाचा शोध घेण्यासाठी परिवहन विभागाकडून माहिती घेतली जाईल. तसेच आधार कार्ड आणि बँकेतील नावातील तफावत असल्यास ते अर्जदार या योजनेसाठी पात्र असणार नाहीत, असेही आदिती तटकरे यांनी यावेळी स्पष्ट केले. कोणत्याही योजनेच्या रकमेत वाढ करायची असल्यास ती अध्यादेशामध्ये न घेता अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली जाते. त्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची रक्कम एकवीसशे रुपये करण्याबाबत अर्थसंकल्पीय अधिवेशनात निर्णय घेतला जाईल, असे आदिती तटकरे यांनी शेवटी सांगितले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.